नाव काय आजी तुमचं?
प्रमिला, प्रमिला वासुदेव घाटे, पिंपळपाटी.
बरं, काय त्रास होतो तुम्हाला?
मला चालता येणार, दोन्ही टोंगे दुखत, बसता येणार, गाडी घेऊन जाणं पडे.
बरं, पहिले किती दिवसापासून त्रास होता?
पहिले एक टोंगा मुरगळला, दवाखाना केला 12 महिने 2 वर्ष, पण काहीच फरक नाही. डॉक्टर म्हणे खाली बसू नका, तुमच्या टोंग्याचं ऑपरेशन करणं पडी. खाली बसायचंच नाही. मग उभ्या उभ्या सगळे कामं करू.
बर.
आता तेजस्विनी हॉस्पिटलमध्ये आली, 1.5 महिन्यामध्ये इतका फरक पडला की मांडी मारून बसता बी येते, चालता बी येते.
बर, चालेल आजी, एकदा बसून दाखवा तुम्ही, उठून दाखवा की म्हणजे पहिले गुडघे बसता यायचं तुम्हाला?
नाही, बसता नाही, आता बसता येते.
आता बसता येते का?
हा.
बरं, मांडी घालून किती दिवस झाले तुम्हाला? किती दिवसापासून मांडी घातली नव्हती तुम्ही?
12 महिने.
12 महिने झाले होते. आणि चालताना काडीचा वापर करणं लागत होता.
हा, काय आता काहीच नाही.
आता? काहीच नाही. बरं, चालेल, उठा उठा एकदा. उठताना चांगल्या प्रकारे उठता येतं.
हा, बरं.
आता लोकांना काय सांगसाल, जसं फरक कसा वाटला आमची तुम्हाला?
इतका फरक वाटला मला का खूपच.
चालेल. जर मित्रांनो कोणाला गुडघ्याचा, कमरेचा, मानेचा त्रास असल्यास आमच्या तेजस्विनी नस स्पाईन केअर सेंटर भोकरदन येथे नक्की व्हिजिट करा. Thank you.